नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी गुरुमाऊली सांगतात, बांगडी, पैजण आणि जोडवी केवळ सौभाग्याचे वाण नसून आरोग्यासाठी फायदेशीर आहे. सोन्याचे दागिने उष्णता आणि चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. कंबरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने आणि कंबरेच्या खालील भागात चांदीचे दागिने घातले पाहिजे. हा नियम पाळल्याने शरीरातील उष्णता आणि शीतलतेचे संतुलन राहते. गुरुमाऊली यांच्या मते जाणून घ्या बांगडी घालण्याचे फायदे. बांगडी मनगटावर घासली जाते, त्यामुळे हाताच रक्तभिसरण संचार वाढतो. हे घर्षण ऊर्जा निर्माण करते, यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. बांगडी घातल्याने श्वासासंबंधी व हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता कमी होते. बांगडी घातल्याने मानसिक संतुलन उत्तम ठेवण्यास मदत होते. तुटलेली बांगडी घालू नये, याने नकारात्मक ऊर्जा वाढते. गुरुमाऊली यांच्या मते जाणून घ्या जोडवी घालण्याचे फायदे. विवाहित स्त्रिया पायातल्या 3 बोटांमध्ये जोडवी घालतात. हा दागिना केवळ शृंगाराची वस्तू नाही, तर त्यापासून स्त्रियांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दोन्ही पायात जोडवी घातल्याने शरीरातील होर्मोनल सिस्टम योग्यरित्या कार्य करत. जोडवी घालण्याने थायरॉइडचा धोका कमी होतो. जोडवी ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीवर कार्य करतात, ज्यामुळे शरीरातील खालील अंगाचे मज्जासंस्था आणि स्नायू मजबूत होतात. जोडव्यांमुळे एका विशिष्ट रक्तवाहिनीवर दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीतपणे चालू राहतो. या प्रकारे जोडवी स्त्रियांची गर्भधारणा क्षमता निरोगी ठेवते व मासिक पाळीही नियमित होते. गुरुमाऊली यांच्या मते जाणून घ्या पैजण घालण्याचे फायदे. पैजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात संरक्षित ठेवते. पैजण स्त्रियांचे पोट आणि त्यांच्या शरीरातील खालील भागातील फॅट्स कमी करण्यात मदत होते. वास्तुशास्त्रानुसार पैजणातून येणाऱ्या स्वराने नकारात्मक ऊर्जा दूर होते. चांदीच्या पैजणामुळे पायाचे घर्षण होऊन पायाचे हाड मजबूत होते. पायातील पैजणामुळे महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यात दिवस घालवून देते.
पायात सोन्याचे पैजण घालू नये. याने शारीरिक उष्णतेचे संतुलन बिघडून गंभीर आजार होण्याची शक्यता असते. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.